घड्याळातली सुई अखेरची मिनिटं मोजत होती आणि छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात एकदम उलट चित्र समोर आलं. निवडणुकीपूर्वी एकमेकांवर तुटून पडलेले, प्रचारात शब्दांचे घाव घालणारे, आम्ही सर्व काही असा आत्मविश्वास मिरवणारे पक्ष शेवटच्या क्षणी एकत्र आले. स्वबळावर सत्तावन्न नगरसेवक निवडून आणूनही भाजपने अचानक पाऊल मागं घेत शिवसेनेचा हात धरला आणि सत्तेच्या गणिताला नवी दिशा दिली. महापौर पदावर कोण बसणार यावरून भाजपमध्ये खलबतं सुरू होती. इच्छुकांची यादी वाढत चाललेली होती आणि शहरात अफवांचा बाजार तापला होता. अखेर प्रदेश समितीचा निर्णय आला आणि समीर राजूरकर हे नाव अंतिम ठरलं. दुसरीकडे उपमहापौर पद शिवसेनेला देत राजेंद्र जंजाळ यांना संधी मिळाली आणि शिवसेनेतील अंतर्गत राजकारणही नवा वळण मिळालेलं आहे. या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी एकच मुद्दा होता आणि तो म्हणजे एमआयएमचा वाढता प्रभाव आणि सभागृहात निर्माण होणारा दबाव. भाजप शिवसेनेनं हातमिळवणी करत तोच दबाव मोडून काढलाय. ज्यांनी भाजपला धक्का देऊ अशी भाषा केली होती त्यांचा दावा काही तासातच हवेत विरळला. संभाजीनगरच्या सत्ता केंद्रात नेमकं काय घडलं, कोण जिंकलं, कोण हरलं आणि या युतीमागचं खरं राजकारण नेमकं काय आहे याचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि म्हणजेच तुम्हाला सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळून जातील. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात गेल्या काही आठवड्यांपासून जे चित्र दिसत होतं ते पाहता भाजप आणि शिवसेना एकत्र पुन्हा येतील अशी शक्यता जवळपास कुणीही गृहीत धरलेली नव्हती. निवडणुकीपूर्वी कडाक्याची टीका झाली, प्रचारादरम्यान एकमेकांवर केलेले आरोप झाले आणि निवडणुकीनंतर स्वबळावर सत्ता स्थापन करण्याचा भाजपचा आत्मविश्वास. या सगळ्या पार्श्वभूमीवरही अखेर राजकारणानं आपली नेहमीची खेळी खेळली आणि शेवटच्या क्षणी दोन्ही पक्षांनी हातमिळवणी केली. महापालिकेच्या सत्ता केंद्रात पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेना युतीचा झेंडा फडकला असून भाजपचे समीर राजूरकर महापौर तर शिवसेनेचे राजेंद्र जंजाळ उपमहापौर झालेले आहेत. महापालिका निवडणुकीत भाजपने तब्बल सत्तावन्न नगरसेवक निवडून आणत काठावरचं बहुमत मिळवलं होतं. आकडेमोड पाहता भाजप स्वतंत्रपणे सत्ता स्थापन करू शकत होता आणि त्यामुळेच निवडणुकीनंतर भाजपकडून आम्ही स्वबळावरच महापौर बसवणार अशी ठाम भूमिका मांडली जात होती. तर दुसरीकडे निवडणुकीपूर्वी युती तोडलेल्या शिवसेनेशी पुन्हा जवळीक साधण्याची शक्यता जवळपास नाकारली जात होती. मात्र सभागृहात तेहतीस नगरसेवकांसह प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या एमआयएमला रोखण्यासाठी आणि राज्य पातळीवरील राजकीय समीकरण लक्षात घेत भाजपने अखेर डाव बदलला आणि शिवसेनेला सोबत घेण्याचा निर्णय घेतला. भाजपमध्ये महापौर पदासाठी इच्छुकांची मोठी रांग होती. अनेक नगरसेवकांनी जोरदार लॉबिंग केलं, चर्चांचे फेरे वाढले आणि अखेर दोन नावं प्रदेश समितीकडे पाठवण्यात आली. यामध्ये समीर राजूरकर आणि अनिल मकरिया ही दोन नावं होती. गेल्या काही दिवसांपासून या दोन नावांभोवतीच राजकीय हालचाली फिरत होत्या. अखेर प्रदेश समितीनं महापौर पदासाठी समीर राजूरकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि संभाजीनगरला एक अभ्यासू आणि प्रशासकीय जाण असलेला महापौर मिळालाय.
समीर राजूरकर हे समर्थनगर प्रभागातून निवडून आलेले नगरसेवक आहेत. ते केवळ राजकीय घोषणांसाठी नाही, तर प्रशासन, राजकीय तसेच शासकीय योजना, नियम आणि प्रक्रियांवरील सखोल अभ्यासासाठी ओळखले जातात. महापालिकेच्या कारभारात केवळ आक्रमक राजकारण नव्हे, तर नियोजनबद्ध आणि अभ्यासपूर्ण निर्णय आवश्यक आहेत. हा संदेश भाजपने त्यांच्या निवडीतून दिला असल्याचं मानलं जात आहे. महापौर पदाच्या शर्यतीत अनेक मोठी नावं असतानाही समीर राजूरकर यांच्या नावाला पसंती देण्यात आली. यामागे हीच भूमिका निर्णायक ठरली. हा निर्णय घेण्याआधी भाजपच्या कोर कमिटीमध्ये सविस्तर चर्चा झाली. मंत्री अतुल सावे, खासदार भागवत कराड, आमदार संजय केनेकर, शहर अध्यक्ष किशोर शितोळे, शिरीष बोराळकर आणि बसवराज मंगरुळे या सर्वांच्या सहमतीनंतर प्रदेश समितीनं समीर राजूरकर यांच्या नावावर अंतिम शिक्का मारला. त्यामुळं हा निर्णय एखादा एका गटाचा नसून पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या एकमताचा आहे, हे स्पष्ट होत आहे. महापौरपद भाजपकडे ठेवत उपमहापौरपद शिवसेनेला देण्याचा निर्णय हा केवळ पदवाटपापुरता मर्यादित नाही. हा निर्णय म्हणजे भाजपकडून युती धर्म पाळण्याचा आणि राज्यातील राजकीय समीकरण लक्षात घेण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे तेरा नगरसेवक निवडून आले असताना त्यांना सत्तेत स्थान देत भाजपने शिवसेनेचा सन्मान केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. उपमहापौरपदी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांची निवड करण्यात आली. राजेंद्र जंजाळ यांची निवड ही शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणाच्या दृष्टीने देखील महत्त्वाची मानली जाते. काही काळापूर्वी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याशी त्यांचे संबंध कमालीचे ताणले गेले होते. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेतील गटबाजी उघडपणे समोर आली होती आणि त्याचाच परिणाम म्हणजे भाजप शिवसेना युती तुटण्यावर झालेला होता. या पार्श्वभूमीवर राजेंद्र जंजाळ यांनी आमदार प्रदीप जैस्वाल यांच्याशी जवळीक वाढवल्याची चर्चा होती. आता उपमहापौर पदावर जंजाळ यांची वर्णी लागल्यामुळं प्रदीप जैस्वाल यांची सरशी झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. एकीकडे भाजप शिवसेना युती मजबूत होत असताना दुसरीकडे मात्र एम I am कडून मोठा दावा केला जात होता. दोन दिवसांपूर्वी एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी आम्ही कोणालाही सोबत घेऊ शकतो असं विधान करत राजकीय वातावरण तापवलं होतं. काही काळासाठी भाजपला धक्का बसणार का अशी चर्चा रंगली होती. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी थेट भूमिका घेत लोकशाहीत जनतेच्या मतांचा आदर केला पाहिजे, भाजपकडे जवळपास स्पष्ट बहुमत आहे, त्यामुळं एम I एमचा महापौर किंवा इतर कोणताही प्रयोग शक्य नाही असं सांगत इम्तियाज जलील यांचा दावा फेटाळला होता. अखेर भाजप शिवसेना युतीच्या निर्णयामुळे एम I एमचा धक्का देण्याचा दावा जो होता तो फुसकाबार ठरलेला आहे. एकूणच काय तर छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील सत्ता स्थापन ही केवळ स्थानिक राजकारणापुरतं मर्यादित राहिलेली नाही, ते राज्यातील युतीचं भवितव्य, विरोधी पक्षांची रणनीती आणि अंतर्गत गटबाजी यांचं स्पष्ट संकेत देणारे ठरलेले.
समीर राजूरकर आणि राजेंद्र जंजाळ यांच्यासारख्या तरुण, आक्रमक आणि सक्रिय नेत्यांना पुढे करत भाजप आणि शिवसेनेनं एमआयएम सारख्या प्रबळ विरोधी पक्षाला रोखण्यासाठी सज्ज असल्याचा संदेश दिलेला आहे. आगामी काळात महापालिकेच्या सभागृहात राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता असून शहराच्या कारभारावर या नव्या सत्ता समीकरणाचा नेमका काय परिणाम होतो याकडं आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.